महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे यासाठी कोपरखैरणे येथील शिवसेना प्रणित युवती सेना पदाधिकारी SHWETA VILAS MHATRE यांनी मात्र दोन हजार रुपयात चारचाकी वाहन प्रशिक्षण व लायसन्स देण्याचे अभियान सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीदिनी सुरू केले आहे. या अभियानाचा शुभारंभ पालिकेच्या विरोधी पक्षनेत्या सरोजताई पाटील यांच्याद्वारे करण्यात आला.
ॲक्च्युली हा महिला सक्षमीकरणाचा हेतू म्हणजे आम्ही हा हे घेतला आहे. याच्यात कसं आहे, महिलांना आता सध्या जे ड्रायव्हिंग क्लासेस जे अवेलेबल आहेत तर त्याच्यात five thousand to six thousand rupees ते लोक फीज चार्ज करतात विथ ड्रायव्हिंग लायसन. तर हा आपण त्यांना एकदम कमीत कमीमध्ये म्हणजे दोन हजारात आपण त्यांना अवेलेबल केला आहे महिलांसाठी. दोन हजारात ते ड्रायव्हिंग शिकून स्वतःच्या पायावर उभे राहून म्हणजे स्वतःचा एक पुढचं बोलतात ना भवितव्य नि निर्माण करू शकतात. तर त्याच्यासाठी आणि पुरुषांसाठी पण का ठेवलं, कारण पुरुषांना म्हणजे ड्रायव्हिंग फील्डमध्ये लाईक आता जे ड्रायव्हर बोला या फिर मग कुठे जॉब जर अवेलेबल करायचा असेल ड्रायव्हर ड्रायव्हिंग क्षेत्रात तर त्यांना पण तिथे मग आपण प्लेसमेंट पण आपण इथनंच अवेलेबल करणार आहेत पुरुषांसाठी.
इथे विरोधी पक्षनेत्या पण आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या, त्यांच्याच एका पदाधिकाऱ्याने कार्यकर्त्याने हा स- उपक्रम राबवला आहे. आपण त्यांनाही विचारू. मॅडम, आपण या उपक्रमाविषयी काय बोलू इच्छिता?
खरं तर आज क्रांतीज्योती ज्ञानसूर्य सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त युवती सेना श्वेता म्हात्रे हिने आज या कार्यक्रमाचं इथे आयोजन केलेलं आहे. स्पेशली महिलांसाठी तिने जे कार्यक्रम इथे आयोजित केलेले आहे खरोखरच खूप कौतुकास्पद आहे आणि मी तिचं अभिनंदन करते आणि तिला शुभेच्छा देते की तिने असंच कार्यक्रम राबवावेत.
अ, इकडे म्हात्रे साहेब सुद्धा आहे, शहरप्रमुख ऐरोली अ, ऐरोलीचे, तर त्यांनाही आपण विचारू या उपक्रमाविषयी. अ, म्हात्रे साहेब या पुढे. अ, आपण काय अ, सांगू इच्छिता, जसं आपण प्रोत्साहात्मक काम केलं आहे त्यांनी एक?
SHWETA VILAS MHATRE युवती सेनेची जबाबदारी तिच्याकडे आहे आणि तिने अतिशय चांगले असे उपक्रम या नवी मुंबईकरांना दिलेले आहेत. म खास करून महिला आणि युवतींना प्रशिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे करण्याचा तिने प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. असे अनेक उपक्रम तिने यापूर्वी राबवलेत, भविष्यातसुद्धा तिला या चांगल्या कामासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
इकडे अ, उपशहर प्रमुख सुद्धा आहेत विलास म्हात्रे, ज्यांचा खंबीर पाठिंबा असतो श्वेता म्हात्रे यांना, त्यांनाही विचारू आपण याविषयी. साहेब, अ, आप संकल्पना आपल्या घरातील व्यक्तीने केली आहे, तर आपण कशा प्रकारे ही संकल्पना संकल्पना त्यांना सुचली आणि आपणही त्यांना कसा पाठिंबा दिला?
मी तिला अशी एक संकल्पना तिच्या ज्या डोक्यात ज्या काय येतील त्याला फक्त मी प्रोत्साहन देतो आणि तिला काय पाठीमागून तिला बॅकिंग जे द्यायची ते द्यायचा प्रयत्न करतो. सर्व जे काय सर्व करायचं आहे ती फक्त उपक्रम घेऊन येते, बाबा मला असं करायचं आहे, तर मी तिला कधी म्हणजे असे रेड सिग्नल नाही, नेहमी मग हिरवा कंदील असतो तिला. तर मी तिला नेहमी आता पुढे जाण्यासाठी जे उपक्रम तिच्या डोक्यात येईल ते मी तिला प्राधान्य देत असतो.
महिलांच्या आर्थिक स्थिरतेसाठी श्वेता म्हात्रे यांनी उचललेले हे पाऊल स्तुतीजनक आहे. कॅमेरामॅन साई पवार सोबत सुदीप घोलप, पालिका प्रशासन, कोपरखैरणे.